श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, संपत्ती नांदावी, लक्ष्मी नांदावी यासाठी आपण या महिन्यामध्ये माता लक्ष्मीचे गुरुवार करत असतो. हे गुरुवारचे व्रत आपण या वर्षी देखील केले आहे. या व्रताची सांगता आपल्याला चौथ्या गुरुवारी म्हणजेच सव्वीस डिसेंबर रोजी करायची आहे. परंतु या दिवशी सफला एकादशी असल्यामुळे या दिवशी व्रताचे उद्यापन करायचे की नाही, करायचे असल्यास ते कसे करायचे, सुवासिनींना बोलवायचे की नाही, असे अनेक प्रश्न आपल्याला पडलेले आहेत. तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशनसाठी बेल बटन नक्की दाबा. चला तर सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. स्वामी भक्त हो, मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत आणि सफला एकादशी म्हणजे एकादशीचे व्रत हे दोन्हीही वेगवेगळे आहेत. त्यामुळे जरी या दिवशी एकादशी आली तरी घाबरून जाण्यासारखे काही नाही. आपण जी मार्गशीर्ष गुरुवारची पोथी वाचतो त्या पोथीतील विधिविधानानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी आपल्याला व्रताचे उद्यापन करायचे असते. त्यामुळेच सव्वीस डिसेंबर रोजी तुम्ही यथासांग देवीची पूजा करावी. आपण ज्या पद्धतीने प्रत्येक गुरुवारी देवीची पूजा मांडतो तशीच पूजा मांडायची आहे, तिची पोथी वाचन करायचे आहे, तिचे नामस्मरण जप करायचं आहे आणि संध्याकाळी आपल्याला व्रताचे उद्यापन करायचे आहे. तुम्ही जितक्या स्त्रियांना भोजनासाठी बोलवता त्या सुवासिनी स्त्रियांना किंवा कुमारिकांना बोलवावे, त्यांना यथाशक्ती त्यांची ओटी भरावी, त्यांना दान द्यावे आणि आपल्या व्रताची सांगता करावी. जर तुम्हाला एकादशी व्रताचे उपवास नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने या दिवशी व्रताची सांगता उद्यापन करू शकता. परंतु जर तुम्हाला एकादशी व्रताचा उपवास असेल तर मात्र तुम्हाला या व्रताचे सांगता जर तुम्हाला करायची इच्छा असेल तर तुम्ही दुसऱ्या दिवशी करू शकता. आपण दिवसभरामध्ये ज्या पद्धतीने गुरुवारी पोथी वाचन करतो किंवा पूजा मांडतो ती सर्व तुम्हाला मांडायची आहे. संध्याकाळी उद्यापनाला आपण ज्या स्त्रियांना बोलवणार त्यांचा जर एकादशीचा उपवास असेल तर त्यांना दुधापासून बनवलेली बासुंदी आपण प्रसाद म्हणून देऊ शकतो. म्हणजेच त्यांचा देखील उपवास सुटणार नाही आणि तुमचा देखील उपवास तुटणार नाही आणि तुमच्या mahalakshmi व्रताची सांगता देखील होईल. किंवा ज्यांना उपवास नाही आहे त्यांना यथाशक्ती भोजन देऊन आपण या व्रताचे उद्यापन करू शकतो. फक्त आपण देवी मातेसमोर ठेवलेला नैवेद्य ग्रहण करून उपवास सोडतो तो मात्र आपण करू शकत नाही. त्या दिवशी आपल्याला फक्त तीर्थ घेऊन आपल्याला उपवास करायचा आहे, उपवासाचे फलाहार करायचा आहे आणि आपला उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडायचा आहे. आपण जो देवीसमोर नैवेद्य ठेवणार ते नैवेद्य आपण गाईला खाऊ घालायचं आहे, जेणेकरून तुमचे एकादशीचे व्रत देखील होईल आणि तुमची लक्ष्मी व्रताची सांग उद्यापन देखील होईल. जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही ते लक्ष्मी व्रताचे उद्यापन पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी देखील करू शकता. पौष महिन्यामध्ये देखील शाकंभरी नवरात्र सुरू होते, त्यामुळेच हा महिना देखील देवी महालक्ष्मीच्या या उद्यापनासाठी उत्तम मानला जातो. जर आपल्याला काही अडचणींमुळे जर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करता येत नसेल तर आपण ज्या पद्धतीने पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करतो त्याचप्रमाणे यावेळीस देखील जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारी या mahalakshmi व्रताचे उद्यापन करू शकता. किंवा मी तुम्हाला जशा पद्धतीने सांगितले, संध्याकाळी फलाहार करून फक्त ज्या सुवासिनी स्त्रिया आहेत त्यांना आपण भोजन देऊन या व्रताची सांगता करू शकतो आणि आपण स्वतः दुसऱ्या दिवशी आपला उपवास सोडायचा आहे. तर अशा पद्धतीने ज्यांना एकादशी व्रताचा उपवास नाही त्यांनी कसे उद्यापन करावे आणि ज्यांना एकादशी व्रताचा उपवास आहे त्यांनी कशा पद्धतीने त्यांचे लक्ष्मी व्रताचे उद्यापन करावे हे आपण पाहिले. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांच्या मनातील शंकांचे देखील निरसन होईल. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय माता mahalakshmi.